ही गोष्ट खरी आहे की काल रात्री तीन वाजता पोलिसांनी रेड मारली असता पुण्यातल्या एका रेडिसन ब्ल्यू हॉटेलच्या बाजूला एका स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी पाच पुरुष आणि दोन महिला ह्या रेओ पार्टी करताना आढळल्या त्या ठिकाणी काही अंमली पदार्थ देखील आढळून आले पोलिसांनी सगळ्यांना अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई त्या ठिकाणी सुरू आहे रोहणी खरसिंचे पती आहे काय सांगाल नाही याच्यामध्ये पहिले ते कोणाचे आहे किंवा राजकीय प्रभावित कुठल्या व्यक्तीचे नातेवाईक अशी कुठलीही गोष्ट पोलिसांना माहीत नव्हती परंतु नंतर सकाळ नंतर ते माहीत झालं की ते सन्मान्य नाथाबोंचे जावई आहेत केल्या जात आहे की एकनाथ खडसे सरकार विरोधात वारंवार बोलत असल्यामुळे ही कारवाई केली असल्याचं मी आपल्याला आधीही सांगितलं की कारवाई, ही कारवाई कुठली व्यक्ती तिथे बसली आहे म्हणून केलेली नाही तर पोलिसांना टिप मिळाली होती की अशा पद्धतीची रेव पार्टी ह्या ठिकाणी सुरू आहे त्याच्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी आपलं कर्तव्य निभावलेलं आहे अशा पद्धतीच्या अनेक धाडी पोलिस जेव्हा जेव्हा माहिती मिळत असते तेव्हा करत असतात त्यातलाच हा एक भाग आहे पहिल्यांदा अतिशय चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे की अनेक लोकांना वाटायचं की ठाकरे कुटुंब कुठंतरी एकत्रित आलं पाहिजे जर का निमित्तानं ते एकत्रित येत असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहे नाही राजकारणामुळे ना कुठेही कौटुंबिक दुरावा निर्माण होता कामा नाही जर का ते पवार कुटुंब देखील एकत्र येत असेल तर त्यांना देखील आमच्या मनापासून शुभेच्छा आहे अतिशय चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे की अनेक लोकांना वाटायचं की ठाकरे कुटुंब कुठेतरी एकत्रित आलं पाहिजे जर का ह्या निमित्तानं ते एकत्रितच असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहे नाही राजकारणामुळे ना कुठेही कौटुंबिक दुरावा निर्माण होता कामा नये जर का ते पवार कुटुंब देखील एकत्र येत असेल तर त्यांना देखील आमच्या मनापासून शुभेच्छा आहे